फलटणमध्ये अघोरी गाडीचा गोंधळ, नाईक निंबाळकर गटामध्ये आरोप प्रत्यारोपांनी राजकारण. फलटणमध्ये आज एक अनोखा आणि खळबळजनक प्रकार घडल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या घराभोवती एक संशयास्पद मांत्रिक गाडी घेऊन फिरत असल्याचं स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर एकच गोंधळ उडाला. नागरिकांनी त्या व्यक्तीस अडवून विचारणा केली असता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या घराजवळ आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही करून टाकले, असं उत्तर दिल्याने परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर संतप्त नागरिकांनी तातडीने पोलिसांना पाचारण करत संबंधित मांत्रिकाला पोलिसांच्या ताब्यात दिलं. या घटनेनंतर बोलताना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी थेट आपल्या पारंपरिक विरोधकांवर निशाणा साधला. तंत्रमंत्र करून कोणी निवडणूक जिंकत असेल तर देशात फक्त अघोरी लोकांचंच राज्य राहिलं असतं. निवडणूक जिंकायची असेल तर विकास कामं करावी लागतात, असा उपरोधिक टोला त्यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांना लगावला. या प्रकरणानंतर राजकीय आरोप प्रत्यारोपांना उधाण आलं असून रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव आणि शिवसेना नेते अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे आरोप फेटाळून लावलेत. जर खरोखरच अघोरी विद्या केली गेली असेल तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी याबाबत तक्रार का दाखल केली नाही? त्या साधूला पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी त्यांनी पुढाकार का घेतला नाही, असा थेट सवाल अनिकेत राजे यांनी उपस्थित केला. दरम्यान जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीव राजे निंबाळकर यांनीही या आरोपांवर प्रतिक्रिया देत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा दावा साफ नाकारलाय. निवडणुका जवळ आल्या की अशा प्रकारचे स्टंट करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण केला जातो, हा सगळा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न आहे, असे म्हणत त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. या संपूर्ण घटनेमुळे फलटणच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली असून पारंपरिक विरोधक असणारे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर या दोन्ही गटामधील संघर्ष अधिक तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत. अघोरी साधूच्या या कथित प्रकारामुळे राजकारणाला नवे वळण मिळाले असून आता या प्रकरणावर पुढे काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
मला <clears throat> मला फोन आला की बंगल्याच्या भोवतीने काही मांत्रिक तांत्रिक फिरतायत आणि या ठिकाणी विडणीमध्ये ते आमच्या विरोधातल्या कॅन्डिडेटच्या घरी जात असताना सर्व गावकऱ्यांनी मिळून त्यांना पकडलं. आता पकडल्यानंतर त्यांना मारहाण होऊ नये या हेतूने मी या ठिकाणी आलो आणि त्यांना मी विचारलं तर ते म्हटले रणजित सिंग नाईक निंबाळकरच्या बंगल्याच्या भोवतीने फिरलोय आणि तिथंच काय करायचं ते केले आणि फक्त विडणीत जाताना आम्ही सापडलो. पण त्यांनी माफी मागितली आणि मग त्यांना आपण या ठिकाणी म्हटलं की कुणी मारहाण करू नका, विनंती केली आणि त्यांना या ठिकाणावरून जाऊन दिले.
अशा प्रकारच्या तंत्र आणि मंत्र विद्येचा वापर करून रामराजे साहेब, मला तुम्हाला सांगायचंय की तुम्ही जिंकू शकत नाही. त्यासाठी विकासाची कामं करावं लागतात आणि मनं जिंकावं लागतात. अघोरी तांत्रिक आणून माझ्या बंगल्यावर मंत्रतंत्र करून तुम्हाला त्यातनं काही मिळणार नाही. आणि अशा गोष्टी जर होऊन जर लोक इलेक्शन जिंकत असती तर देशामध्ये फक्त अघोऱ्यांनीच राज्य केलं असतं. अशा प्रकारच्या गोष्टीचा आणि अशा चुकीच्या कृत्याचा मी या ठिकाणी निषेध करतो.
भाऊ नमस्कार. काही वेळापूर्वी विडणी आणि पिंपरदच्या सरहद्दीवरती एक अघोरी विद्या करणारे गाडी सापडली होती. याबाबत अनेक तर्कवितर्क सांगितले जात आहेत. याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मला ह्याच्याबद्दल काही फारशी माहिती नाही, परंतु काही यूट्यूबवर वगैरे काहीतरी काही न्यूज चॅनल्सवर काही त्या ठिकाणी काही लोक बोलल्याचं मी पाहिलं. त्याच्यामध्ये नेमकी कोण आहेत हे कोण नाही ते मला काहीच कल्पना त्यावरून काही आलेली नाही. पण अशा प्रकारची काही अघोरी विद्या वगैरे ह्याचा माझा किंवा आमच्या संपूर्ण कुटुंबाचा याच्यावर मला वाटतं काडीचाही विश्वास नाही. आम्हाला वारकरी संप्रदायाचा वारसा आमच्या आजींकडून लाभलेला आहे आणि महाराज साहेबांकडून तर त्या ठिकाणी फक्त राम राम हेच तुमचं दैवत आहे असं पहिल्यापासून आणि तुळजाभवानी असं मनावर सातत्याने बिंबवत आलेले. त्यांनी कुठलेही महाराज वगैरे अशा मार्गाला आणि लहानपणापासून अशा प्रकारचं घरी कुठलंच वातावरण नसल्यामुळे अशा प्रकारची काही मला तरी माहिती नाही. पण त्या ठिकाणी अनावश्यक रामरायांचं नाव घेतल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे आणि ते अत्यंत चुकीचं आहे. वास्तविक कुणीही बोलवले का बोलवले आणि मग ही सर्व मंडळी तिथं काय पळत पळत गेली, त्या ठिकाणी माझी खासदारी दिसत आहेत, ते का तिथं पळत पळत गेली ह्याचं काही कोडं मला काही उलगडलं नाही. आणि रामराजे किंवा आम्ही कुणीच असा प्रकारचा कुठल्याच ह्याच्यावरती विश्वासच ठेवत नाही. त्यामुळं लाभाकरता करायचा दुसऱ्याच्या तोट्याकरता करायचा हा त्या ठिकाणी प्रश्नच येत नाही.
17 जानेवारी 2025 रोजी विडणीमध्ये असाच एक अघोरी प्रकार घडला होता. छिन्नविच्छिन्न परिस्थितीमध्ये एक शव सापडलं होतं तिथं. त्याचा अजूनही अद्यापही तपास लागलेला नाही पोलिसांकडून. त्याच अनुषंगानं ही घटना आहे का असं आपल्याला काही नमूद करावंसं वाटतं?
मला ती घटना झालेली त्याची कल्पना आहे, परंतु ह्या घटनेचा आणि त्याचा काही संबंध असेल नसेल मला काही त्याच्याबद्दल सांगता येणार नाही.
आणि त्या साधू लोकांना लगेच सोडण्यात आलं.
जर आता खरोखर तशा प्रकारचं मला वाटतं कायद्याने सुद्धा त्याच्यावरती काही तरतुदी आहेत की अघोरी विद्या करत असली तर काही कायद्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी काही कलम आहेत, मग त्यांच्यावरती ॲक्शन घ्यायला पाहिजे होतं. कोण तिथं तरी पळत पळत येतं आणि त्यांना सोडतंय, थोडंसं सगळं वेगळंच त्या ठिकाणी वाटतंय की तुम्हीच बोलवली होती, पकडली गेली म्हणून तुम्हीच येऊन तिथं सोडली आहेत का आणि दुसऱ्यांची नावं त्या ठिकाणी घेताय, हे काय विषय काही लक्षात येत नाही.
म्हणजे विरोधकांचा राजकीय स्टंट वाटतोय का आपल्याला?
100% राजकीय स्टंट आहे.
रामरायांचं नाव घेणे हाच राजकीय स्टंटच झाला ना. त्या ठिकाणी ती गाडी येते, तुम्ही त्या ठिकाणी जाताय, माजी खासदार त्या ठिकाणी जात आहेत, त्या ठिकाणी मोठ्या मनाने गाडी सोडून देत आहेत. हा राजकीय स्टंट नाही तर दुसरं काय?
विडणीतने झालेल्या प्रकारामध्ये माजी खासदारांनी स्वतः जाऊन काहीतरी प्रेस इंटरव्ह्यू घेतलेला आहे. हा सगळ्या रड्याचे डाव करण्याचे ह्यांचे शेवटच्या मिनिटाचे प्रयत्न आहेत. आम्ही आता शिवसेनेच्या मार्फत पोलिसांना एक आव्हानच देणार आहे की आपण ॲप्लिकेशन देणार आहे की आपण कृपा करून ह्या सगळ्या गोष्टीची महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या प्रमाणे चौकशी करावी. आणि एवढंच जर माजी खासदारांना पडलं होतं की असे प्रकार इथे फलटणमध्ये घडत आहेत, तर त्यांनी स्वतः का त्या तांत्रिक लोकांना सोडून दिलं? तिथे जेव्हा पोलीस पोचले होते तेव्हा पोलिसांना त्यांनी कारवाई करून देण्याचा एक संधी द्यायला हवी होती.